लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या निधीचं वितरण आता सुरू झालेलं आहे. मंत्री aadititatkare यांनी एक्स पोस्ट करत ही माहिती दिलेली आहे. माझ्या लाडक्या बहिणींनो, मे महिन्याच्या सन्मान निधीचं वितरण सुरू झालेलं आहे असं त्यांनी पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. नेमकं काय म्हटलंय तर लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या सन्मान निधीचं वितरण सुरू झालेलं आहे असं aadititatkare महिला व बालकल्याण मंत्री यांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यास आजपासून सुरुवात झाली आहे. महायुती सरकारचा दृढ निश्चय माननीय मुख्यमंत्री श्रीयुत देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्रीयुत एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्रीयुत अजितदादा पवार यांचे सातत्यपूर्व मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची दमदार वाटचाल यापुढेही अशीच सुरू राहणार हा मला विश्वास आहे असं सुद्धा aadititatkare यांनी म्हटलंय.